महाराष्ट्राला गवसणी घालण्याची ताकद आमदार प्रकाश आंबेडकर यांच्या विजयासाठी एकवटले राधानगरी मतदारसंघाचा विकास व्हावा या एकाच ध्येयापोटी आमदार प्रकाश आंबेडकर यांनी भगवा पताका खांद्यावर घेतली असून त्यांनी आपल्यासाठी कधीही काहीही मागितले जे काही मागितले ते केवळ आणि केवळ या मतदारसंघाच्या विकासासाठी मागितले त्यांचे एवढे कर्तृत्व आहे की महाराष्ट्राला गवस्ती घालण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे असे प्रतिपादन खासदार धैरशील माने यांनी केले राशिवडी तालुका प्राधानगरी येथील प्रचार सभेत ते बोलत होते एकनाथ चौगले अध्यक्षस्थानी होते भाजपचे जिल्हा अध्यक्ष नाथाजी पाटील सह्याद्री साखर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब नवणी राधागी तालुका संघाचे अध्यक्ष विठ्ठलराव खोराटे गोकुळचे चेअरमन अरुण कुमार डोंगरे आर पी आयचे प्रदेशाध्यक्ष शहाजी कांबळे जालिंदर पाटील प्रमुख उपस्थित होते सभेच्या निमित्ताने सर्व समाज आंबेडकरांच्या विजयासाठी एकवटलेले चित्र ठळकपणे जाणवले लाईव्ह महाराष्ट्र नाही कुठलंही डिपार्टमेंट असू दे साहेब प्रकाश आंबेडकरांचा फोन गेला ना भल्या भल्यांना घाम फुटतो अनेक आमदारांना मी पाहतो साहेब साहेब म्हणून ते त्या ठिकाणी विनवणी करत असतात अधिकारवाणी म्हणून कशा बोलायचं असतं ते प्रकाश आंबेडकर कडनं शिकायला पाहिजे लोकप्रतिनिधी हा लोकांच्या प्रति बांधील असला पाहिजे आणि त्याचं दुसरं तिसरं दायित्व काय नाही माझ्या लोकांची सेवा हीच ईश्वर सेवा म्हणून काम करणारा आमदार खऱ्या अर्थानं आपल्या मतदारसंघाला मिळाला आणि त्या माणसानं कधी मागं पुढं बघितलेलं नाही सातत्यानं हा मतदारसंघ आपला कुटुंब मानून तुम्हीच आपला पर परिवार मानून डोंगर वाड्या वस्त्यांपर्यंत फिरणारा या जंगलांमध्ये कोण फिरत असेल ना तो उन्हाळ वारा सह्याद्रीच्या डोंगर कपऱ्यांमध्ये तो उन्हाळ वारा फिरतो गवा फिरतो सह्याद्रीचा वाघ फिरतो आणि मग कोण फिरत असेल तर आमचा आमदार फिरतो जो सामान्यांच्या मध्ये त्या ठिकाणी जातो त्यांचे प्रश्न समजून घेतो या राशिवड्यातल्या प्रत्येक व्यक्ती बरोबर आणि प्रत्येक माणसाबरोबर आम्हाला सर्वांचं एक वेगळं नातं जोडलं गेलं राशीवड्यातले व्यापारी समाज असेल राशिवड्यातले सगळे तरुण कार्यकर्ते असतील राशिवड्यातल्या गणेशोत्सवातले अतिशय उत्साही असणारे सगळे आमचे सहकारी कार्यकर्ते असतील या सगळ्यांच्या माध्यमातून प्रत्येकानं ज्या ज्या पद्धतीने काही मागणी केली काही चर्चा केली काही सूचना केली त्या सगळ्या सूचनेला खूप चांगल्या मदत करण्याचं काम सातत्यानं केलं आणि ह्या सगळ्या कामाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं भविष्य काळामध्ये सुद्धा या राशिवड्याचं रूप बदलण्यासाठी आपण सगळेजण काम करणार आहोत दोन गोष्टींचा मात्र उल्लेख करावा लागेल एक आमच्या माता भगिनींनी मधल्या टप्प्यात लोकसभेच्या आचारसंहितेनंतर सुचवलेलं स्वामी समर्थ मंदिर की ज्या स्वामी समर्थ मंदिराच्यासाठी सुद्धा प्रस्ताव आपण दिला त्याला सुद्धा मान्यता देणं हे अत्यंत महत्वाचं आणि माझ्या दृष्टीने खूप महत्वाचं काम आहे ते आम्ही करणार आहोत आणि त्याचबरोबर दुसरं काम की आता अलीकडच्या काळामध्ये स्वतः स्व आदरणीय माने मानेसाहेब आहेत पार्लमेंट पार्लमेंटमध्ये लोकसभेमध्ये ज्यांचं भाषण ऐकल्यानंतर त्या लोकसभेचे अध्यक्षसुद्धा म्हणत आहेत की आप बहुत अच्छा बोलते हो अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय खासदार साहेब आहेत मी आपल्याला विनंती करतो की ज्या पद्धतीची अनेक कामं आपण केली त्यातलं एक सगळ्यात महत्त्वाचं काम काय असेल तर शेतकरी आणि शेतमजुरांच्यासाठी सुद्धा एक महामंडळ आणि त्याच्या माध्यमातून या सगळ्या लोकांच्या अर्थकारणाला अत्यंत चांगल्या पद्धतीची गती देण्यासाठीचं काम कारण आपण सगळ्यांसाठी केलं बांधकाम कामगारांसाठी केलं हॉटेल कामगारांच्यासाठी केलं नाभिक महामंडळासाठी केलं सगळी महामंडळ झाली परंतु शेतमजुरांच्यासाठी सुद्धा जी माणसं शेतात राबतात दररोज आपण राबतात अशा सगळ्या लोकांसाठी सुद्धा उद्याच्या निवडणुकीनंतर एका बाजूला विधानसभेत आणि दुसऱ्या बाजूला आपल्या माध्यमातून आणि आपल्या नेतृत्वाखाली लोकसभेतसुद्धा सुद्धा या सगळ्या कामाची पूर्तता करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करून कोणत्याही परिस्थितीमध्ये या निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करून पुढचीही कामं करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही काम करू एवढं निश्चितपणा सांगतो